नवी मुंबईतील राजकारणात उलथा पालत आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत रामदास पाटील आणि त्यांचे सुपुत्र विनीत चंद्रकांत पाटील यांनी थाणे येथे शिवसेना मुख्य नेते व उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला शिंदे साहेबांनी ते पक्षात स्वागत त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा या प्रसंगी खासदार नरेश मस्के शिवसेना उपनेते विजय चोगले व सुरेश देखील उपस्थित होते अनेक दिवसापासून तसा साहेबांच्या बरोबर काही आमच्या परीच्या संदर्भात असेल किंवा नवी मुंबईतल्या काही विषयावर असतील त्याच्यावर चर्चा करत असताना मी एक विचार केला की आपण ज्या नेता लोकांसाठी धावून ने येतो आणि कुठल्याही गोष्टीला विचार न करता पक्षपात न करता लोकांची कामं करत असतो तर माझ्या मनात असं आलं की आपण अशा नेत्याबरोबर असलो एक समाझ एक एक तर एक समाजाबरोबर एक बांधील की आपली चांगली राहील आणि त्याच्यामुळं नवी मुंबईचे प्रश्न सुटतील या हेतूनही मी आज खऱ्या अर्थाने शिवसेना मध्ये प्रवेश केला अडचण कुठलीच काय नव्हती मला काय कोणाबद्दल काही बोलायचं नाही मला फक्त माझा विचार करून किंवा एखाद्या लोकांसाठी मी ज्या काम करतो त्या लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही विचार केलेला आठवत असेल तर पहिल्या दिवशी मी सांगितलेलं होतं ज्या दिवशी शशिकांत शिंदे साहेबांचा प्रांत अध्यक्ष झाल्यानंतर त्यांचा वाशीमध्ये सत्कार होता त्यावेळी मी त्यांना सांगितलं होतं साहेब तुम्ही अध्यक्ष झालात मला आता पदमुक्त करा असं मी कुठल्या पदावर कुठल्या गोष्टीने फायदा या हिशोबाने मला समाजामध्ये मी माताड्याबरोबर काम करत असतो माथाडी वर्गीयांचे अनेक प्रश्न असतील त्यासाठी मी साहेबांना आताच चर्चा केली कांदा बटाटाचा विषय असेल आणि मुंबईचे प्रखोग्रस्तांचे प्रश्न असतील घराचे प्रश्न असतील परिवाल्यांचे प्रश्न असतील त्याच्यासाठी मी नेहमी तुम्ही बघितलं असेल आताच दोन मोर्चे मी काढले त्यावेळी म्हणून मला वाटलं साहेबांबरोबर काम केल्यानंतर ते प्रकरोग्रस्ताचे असतील किंवा एल आय जी मधील जे रहिवासी आहेत त्यांचे प्रश्न असतील हे सोडवण्यासाठी मला मदत होईल आणि ज्या ठिकाणी मदत होते तिथं आपण काम केलं तर आणखी सोयीस्कर होईल चैनल को सब्सक्राइब कर आइकन जरूर प्रेस करें, हमारी न्यू वीडियो सबसे पहले देखने के लिए